ना सरकार मेरी है ना रौब मेरा है, ना सरकार मेरी है ना रौब मेरा है, ना ये बड़ा सा नाम मेरा है. मुझे तो एक छोटी सी बात का घमंड है कि मैं भारत की और यह भारत देश मेरा है. पर मुश्किल होती है यह दोहराने में, पर मुश्किल होती है यह दोहराने में कि आज इस आने वाले भारत के विकास की व्याख्या बदल चुकी है, विकास की व्याख्या बदल चुकी है. येथे उपस्थित शिक्षकगण, परीक्षक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी वंशिका गायत्री नरेंद्र ठाकरे, इयत्ता 8वीची विद्यार्थिनी, आज तुमच्या समोर विषय मांडत आहे देशाच्या विकासाची बदलती व्याख्या. ज्या देशातून एकेकाळी सोन्याचा धूर निघायचा, जो देश ज्याला सोने की चिडिया अशी उपमा दिलेली होती, ज्या देशात कलागुण, ऐश्वर्य, धनसंपत्तीने जो देश संपन्न होता, आज त्याच देशाच्या प्रगतीला माहिती नाही कोणाची दृष्टी लागली आणि आज असा विषय देण्यास हे व्यासपीठ बाध्य झाले. कुणी म्हणतं, मेरे नौजवान साथियों, हमारा देश अर्थव्यवस्था के मामले से लेकर डिफेंस तक, डिफेंस से लेके आर्टिफिशियल इंटेलिजेंस तक, आर्टिफिशियल इंटेलिजेंस से लेके इकोनॉमिकल कंडीशंस तक, इकोनॉमिकल कंडीशन से लेके सारे फील्ड्स में आज भारत का दबदबा है. लेकिन हमारा भारत देश आज प्रगति तो कर ही रहा है और पहले अर्थव्यवस्था के साथ ही साथ सबसे बड़ा स्टैच्यू ऑफ यूनिटी, दुनिया का सबसे बड़ा स्टैच्यू हमारे भारत में स्थित है. असले निरर्थक विधान करत असतात, पण जेव्हा परिस्थिती येते तेव्हा मात्र हे मुख गिळून गप्प असतात. मग एक्झाम्पल मणिपूर क्रायसिस असो, मग ते भोपाल गॅस लीक क्रायसिस असो, फायनान्शियल क्रायसिस असो, डिफेन्स असो, मग ती रेसलर प्रोटेस्ट असो, लोकशाही किंवा राजेशाहीचा विषय असो, ते मुख गिळून गप्प असतात. कारण जेव्हा सत्य समोर येते ना, तेव्हा भल्या मोठ्यांचा गर्व आणि घमंड चूर होऊन जात असतो. मागील 10 वर्षात पब्लिसिटी स्टंट मारणे, बिनबुडाची माहिती देणे, निरर्थक विधानं करणे ही जणू भारताच्या विकासाची व्याख्याच बनलेली आहे. आणि आजही आपल्या भारत देशाची प्रतिष्ठा कायम आहे ती येथे उपस्थित काही मोजक्या विचारवंतांमुळेच. याच्यात सर्वात चांगलं उदाहरण म्हणजे चंद्रयान 3 मिशन. चंद्रयान 3 मिशन हे फक्त 600 करोड मध्ये आयोजित करण्यात आलं. अमेरिकेतील देश, त्याचा जीडीपी आपल्या देशापेक्षा 50% कमी असूनही ते आपल्या जीडीपी पैकी म्हणजे वार्षिक उत्पन्नापैकी 30% वार्षिक उत्पन्न हे तेथील स्पेस असोसिएशन म्हणजे नासाला अनुदान करतात. आणि आपल्या देशाची जीडीपी ही त्यांच्यापेक्षा 50% जास्त असूनही, मग ते एआय असो, डिफेन्स असो, मग ती आर्टिफिशियल इंटेलिजन्सच असो किंवा मग स्पेस पॉवर असो, सगळ्यांमध्ये अमेरिका आपल्यापेक्षा समोर आहे. असं का बरं? आपली जीडीपी तर त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त आहे. कारण तिथे टॅलेंटला महत्व आहे आणि आज नासामध्ये 25% पेक्षा जास्त इंडियन्स काम करत आहे. म्हणूनच नासा एवढं एबल बनला आहे, एवढं कॅपेबल बनला आहे की ते आपले स्पेस प्रोजेक्ट एवढे सक्सेसफुल करू शकतील.
आपले इंडियातील जीडीपी म्हणजे आपल्या इंडियातील वार्षिक उत्पन्नापैकी फक्त 15% वार्षिक उत्पन्न ते इस्रोला अनुदान करत असतात. तरीही आपलं चंद्रयान मिशन हे सक्सेसफुल होते. याचं सर्वात जास्त श्रेय येथे उपस्थित वैज्ञानिकांना जातं आणि वैज्ञानिकांचंच हे श्रेय आहे. फक्त मोठमोठे आर्किटेक्चर उभे केल्याने होत नाही, मोठमोठे योजना राबवल्याने होत नाही. 3000 करोडच्या स्टॅच्यूची काय गरज होती? 1 करोडची खर्च असणारी झेड सुरक्षा स्वतःसाठी ठेवण्याची काय गरज होती? सोन्याच्या जरीचा कोट घालून मिरवण्याची काय गरज होती? डांबरी रोड हटवून सिमेंटचे रोड बांधण्यात करोडो रुपये खर्च करण्याची काय गरज होती? 12 एकराच्या स्वतंत्र बंगल्यात राहण्याची काय गरज होती? पण नाही म्हणे, आम्हाला उन्नती करायची आहे तर करा उन्नती. यांचे अंधानुकरण करता करता आपण स्वतःसाठी अधोगतीचा मार्ग निवडून घेत आहोत. म्हणूनच म्हणते की संघर्ष करा, संघटित व्हा आणि यांचे अंधानुकरण करणे बंद करा. ते म्हणतात ना, कोई भी देश वास्तव में तब तक विकसित नहीं होता जब तक वहां के नागरिक ही जागरूक ना हो. आजचा जमाना हा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आहे आणि आपले सरकार आपल्याला सनातनींचे आणि हिंदू मुस्लिम सनातनींचे महत्व सांगण्यात गुंग झालेले आहे आणि हिंदू मुस्लिमचे झगडे लावण्यात गुंग झालेले आहे. जर का आपण आज आपल्या देशाच्या विकासाचा जर का विचार केला ना, आपल्याला सोशल मीडियाचे आणि रील्सचे अंधानुकरण करणे सोडावे लागेल. तर मी ठामपणे म्हणते, जर का हे सगळे रूल्स आपण आपल्या डेली लाईफमध्ये फॉलो केले, येथील नागरिक जर का जागरूक झाले, तर आपला देश येणाऱ्या 10 वर्षात महासत्ता बनवून दाखवेल. ते म्हणतात ना, "There's the will, there's the way." त्याच प्रकारे आज जपान, चायना सारखे देश का बरं अमेरिकेशी कम्पीट करू पाहत आहेत? कारण तिथले लोक मेहनती आहेत, जागरूक आहे, आपल्या संस्कृतीशी जुळलेले आहे, आपल्या मातीशी जुळलेले आहे. म्हणूनच म्हणते, ह्या मोये मोये आणि #सेल्फीलवर याच्या ट्रेंड मधून बाहेर निघा आणि याच्या ट्रेंड मधून बाहेर निघा, शिका, संघटित व्हा आणि हेच उद्दिष्ट असू द्या की ना घर का ना घाट का, अशी परिस्थिती आपल्यावर येऊ नये. आणि फ्युचरमध्ये आपल्या डेव्हलपमेंटकडे आपल्या देशाचे ध्येय आपल्या समोर ठेवा आणि आपल्या देशाच्या विकासाचे ध्येय आपल्या समोर ठेवूनच आपली डेव्हलपमेंट करा. हे एआय आणि सोशल मीडिया आपल्या डेव्हलपमेंटसाठीच आहे, मग याचा पुरेपूर फायदा करून घ्या. इकॉनॉमिकल कंडिशन आणि एज्युकेशन हा दुसरा पॉइंट येतो. इकॉनॉमिक्स मध्ये आणि एज्युकेशन मध्ये आपला भारत देश आजही कच्चा आहे आणि ह्याच दोन गोष्टी आपल्या भारत देशाला महासत्ता आणि एक विकसनशील देश बनवू शकतात. आजही कित्येक ग्रामीण भागापर्यंत धडाची शिक्षण सेवा पोहोचलेली नाही आणि इकॉनॉमिक्स मध्ये हे तर म्हणतात की आपला देश किती अर्थव्यवस्थेमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे. असल्या निरर्थक विधानं करणाऱ्या दिग्गजांकडे तर लक्ष देऊच नका. आपल्या विकाऊ मीडियावर तर विश्वास करूच नका, कारण आज आपल्या विकाऊ मीडियाचा जागतिक स्तरावर का बरं ऱ्हास झालेला आहे? तर हवेतील गोष्टी करणाऱ्या या पत्रकारांमुळे आणि निरर्थक विधानांमुळे.
कित्येक नेत्यांना तुम्ही ऐकलं असेल, आपल्या भाषणात म्हणतात की आपल्या देशाची अर्थव्यवस्था पहिल्या नंबरवर आहे, हमारा देश कितनी प्रगती कर रहा है. आणि याच्या मागचं यांचं गुपित काय? तर यांची आणि व्यापाऱ्यांची मिलीभगत असते आणि यामध्ये ते अदानी, अंबानी सारखे यांच्या संपत्तीचे रेकॉर्ड दाखवून आपल्या देशाला जगातील सगळ्यात पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून घोषित करत असतात. म्हणतात आम्ही, हे करंटे म्हणतात की आम्ही शेतकऱ्यांचे मित्र फक्त हजारो योजना राबवल्याने होत नाही, तर त्या ग्राउंड लेवल पर्यंत काम करत आहेत की नाही याचा काटेकोर आराखडा काढावा लागतो यांच्या या योजनांमुळे. आणि हे म्हणतात की हा शेतकरी आमचे मित्र आहे आणि त्याच मित्रांच्या मागे, त्या मित्रांच्या पाठीमागे हे असला घातक त्यांच्यावर वार करत असतात की त्यांना आत्महत्येसारखा पाऊल उचलण्यास बाध्य करत असतात. जर का हे असेच चालू राहिले ना, तर आपला देश तर लोकशाहीत राहणारच नाही, यावर राजेशाही चालू तर होईलच आणि आपला देश कधीच प्रगती करू शकणार नाही. जाता जाता फक्त एवढंच म्हणावंसं वाटेल की अगर ये भारत नहीं चढ़ेगा विकास की सीढ़ी, अगर भारत नहीं चढ़ेगा विकास की सीढ़ी, तो कहीं आने वाली पीढ़ी उन्नति ही ना कर पाए, कहीं आने वाली पीढ़ी उन्नति ही ना कर पाए. धन्यवाद.